संघ गंगा के तीन भगीरथ या द्विअंकी नाटकाच्या पन्नासाव्या प्रयोगाला उपस्थित असलेले महाराष्ट्र सरकारचे राज्यमंत्री सन्माननीय आशिष जयस्वालजी, मंचावर उपस्थित ॲडव्होकेट रमन सिनाटजी, निखिल मुंडलेजी, ज्यांनी या नाटकाच्या निर्मितीमध्ये अतिशय मेहनत घेतली असे आमचे ज्येष्ठ प्रचारक आणि या नाटकाचे मार्गदर्शक श्री रवींद्र भुसारीजी, लेखक श्रीधर गाडगेजी, निर्देशक संजय पें संजय पेंडसेजी, नेपथ्य सतीश पेंडसेजी, संगीत डॉक्टर भाग्यश्री चिटणीसजी, सूत्रधार राधिका देशपांडेजी, निर्मिती साह्यामध्ये निलिमा बावणेजी, अरुणा पुरोहितजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी. संघ गंगा के तीन भगीरथ, तीन सरसंघ चालकांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार्यकाळाचं द्विअंकी नाटक याची धुरा, ह्याचं शिवधनुष्य हे तुम्ही पेललं याबद्दल तर सर्वात पहिलं मी राधिका क्रिएशन आणि सगळ्या मंडळीचं मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन करतो. कारण मित्रांनो, हे सोपं नाही आहे. शंभर वर्षाचा संघाचा प्रवास, त्यातल्या प्रथम तीन सरसंघ चालकांचा प्रवास, कार्य, कर्तृत्व, कर्मशीलता या सगळ्याला न्याय देण्यासाठी संहिता लिहिणं, ती अधिकृत संहिता, त्यातले संवाद लिहिणं, त्यातल्या प्रसंगा आणि कथा आणि कथानकाचा घाट बांधणं हे इतकं सोपं काम नाही आहे. या नाटकाच्या असलेल्या होऊ घातलेल्या ज्या काही रिहर्सल्स असतील त्या काळात सुद्धा ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्यांचं योगदान सुद्धा मला या ठिकाणी मुद्दाम त्याचा उल्लेख करायचा आहे की तेही छोटं नाही आहे. आज या द्विअंकी नाटकामध्ये तो सगळा संघ प्रवास आपल्याला दिसणार आहे. मी स्वतः रेशीम बागेच्या आपल्या संग्रहालयाला भेट दिली. प्रथम परमपूज्य सरसंघचालक डॉक्टर साहेबांच्या घराला पण मी भेट दिली. रामटेकला मला जाता नाही आलं कारण आशिष जयस्वाल यांनी मला नेलं नाही. गोळकर गुरुजींचं मला वाटतं निवासस्थान तिथे आहे. हा, नमस्कार, म्हणजे वेळ तिथे देता नाही आला. पण ही गाथा जी आहे ना, इथे ज्याचा उल्लेख केलाय की खरंच आहे की संघ ही गंगाच आहे.
गंगेचं जे महत्व जगामध्ये आहे, पर्यावरणामध्ये, भारतामध्ये आहे, भारताच्या सामाजिक जीवनामध्ये तेच गंगारूपी महत्व आणि अधिष्ठान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहेच, हे मांडणाऱ्यांपैकी मी आहे. बऱ्याच लोकांना कळत नाही संघ समजून कसा घ्यायचा. संघ हा बोथट, अवजड, कठीण असा विरोधक मांडणी करतात, पण संघ हा किती निखळ, सरळ, प्रवाही आणि किती समजूतदारपणे काम करणाऱ्या विनम्रशील कार्यकर्त्यांचा संच आहे, स्वयंसेवकांचा संच आहे, हे समजून घ्यायचं असेल तर मला असं वाटतं शंभर वर्ष संघाच्या कामाची पूर्ण झाल्यानंतर जगभरामध्ये ज्याच्या सगळ्यात जास्त संघटना, सहयोगी संघटना, संघ परिवार, कार्यकर्ते, स्वयंसेवक, उपक्रम, आयाम इतकी मोठी व्याप्ती असलेल्या संघाच्या शंभर वर्षाच्या मजबूत वाटचालीनंतर संघ देशाला आणि जगाला काय सांगतोय? सहजता, प्रामाणिकता मला तिथे दिसते. संघ तीन गोष्टी सांगतोय. पहिली गोष्ट सांगतोय संघ शंभर वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीनंतर सुद्धा आम्ही आत्मचिंतन करू. आजकाल पंधरा वीस पंचवीस वर्ष झाली संघटनेला, कावाच कोणाचा, आमच्याशिवाय कोण, अशी बोलणारी संघटना आणि व्यक्ती आम्ही बघतो. पण शंभर वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीनंतर संघ अधिकृत जे निवेदन करतं त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणतं की आम्ही आत्मचिंतन करू. दुसरा मुद्दा संघाने त्या ठिकाणी देशासमोर, जगासमोर मांडला तो म्हणजे आम्ही सर्व भारतीयांचं धन्यवाद करू, खरोखर जाऊन करू, कार्यक्रमात करू. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की पुन्हा शंभर वर्षानंतर सुद्धा तीच मूळची प्रतिक्रिया आणि प्रतिज्ञा की आम्ही सर्वस्वी राष्ट्राला स्वाहा समर्पित करू. आजच्या या भौतिक युगाच्या स्पर्धेमध्ये स्वतःचं महत्व, स्वतःच्या संघटनेचं महत्व वाटल्यानंतर टिमकी वाजवणारी, मला त्यांच्यावर आलोचना टीका करायची नाही, मंच त्यासाठी नाहीच आहे, पण आम्ही रोज बघतो. पण संघाच्या सरकार्यवाहांनी जे केलेलं निवेदन होतं, मान्य दत्तात्रयजींनी त्या त्या तीन मुद्द्यांना सर्वात प्रथम त्या ठिकाणी मांडलं. मला आज या मंचावरून जरूर एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. मला निषेध करायचा आहे त्या संघटनेचा, त्या पक्षाचा, त्या व्यक्तींचा की ज्यांनी एक संशयास्पद, घृणास्पद, असमर्थनीय अशा घडलेल्या केरळामधल्या एका घटनेच्या मागून संघावर आरोप करण्याचा प्रयत्न केला. होय, कोणाचाही मृत्यू, कोणाची दुर्घटना याचं समर्थन होऊच शकत नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल आमच्या संवेदना आहेतच, पण त्या आड संघावर हल्ला करायचा आणि तीच मंडळी आहेत की ज्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा संघावर बंदीचा प्रयत्न केला, त्याच मंडळींनी संघाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करायचा, याची निंदा करावी तेवढी कमी आहे. परमपूज्य प्रथम सरसंघचालक डॉक्टर हेडगेवारजी, द्वितीय सरसंघचालक गोळवळकर गुरुजी, तृतीय सरसंघचालक देवरसजी यांनी केलेलं या देशातल्या राष्ट्रीयत्वाच्या निर्मितीचं कार्य, याच्यावर एक प्रबंध होऊ शकतो, याच्यावर एक पीएचडी केलं पाहिजे, इतकं कार्य आहे. बरं, हे कार्य काय केलं तर बाकी काय संघटनांसारखं आम्ही नवनिर्माण करू, आम्ही क्रांती करू, आम्ही आमचा विचार लोकांसमोर असा घेऊन जाऊ, असा आमचा विचार, आमची क्रांती, आमचं नवनिर्माण नाहीच. आम्ही नवीन काहीच करणार नाही. या देशात, या मातीत जो आमचा भारतीय मूळ हिंदू विचार आहे त्या विचाराचेच आम्ही वाहक राहू आणि त्याची परंपरा खूप मोठी आहे. काही देशांना देश म्हणजे काय, जगातील देशांना म्हणतो मी, हा जमिनीचा तुकडा, हा लोकसंचय असा इनोव्हेट झाला, शोध लागला. आमचा देश तसा नाही, आमचा त्यापूर्वीचा आहे. लोकांना देशाची व्याख्या माहीत नव्हती त्यावेळेला हिंदुस्थानने जगाला देश म्हणजे काय आणि संस्कृती म्हणजे काय याचं प्रत्यक्ष जगण्यातनं उद्बोधन दिलं आणि तेच आम्हाला पुढे न्यायचं आहे. आम्हाला वेगळं काहीच करायचं नाही. आणि मग विजयादशमीच्या कार्यक्रमामध्ये परमपूज्य सरसंघचालक मोहन भागवतजी यांनी एक मूलभूत विचार मांडला, तो मला खूप भावला. तो म्हणजे आदत, अच्छी आदत हमको चाहिए और अच्छी आदत का अगर अपने ऊपर प्रभाव डालना है तो संघ शाखा में आइए. समाज में आदर्श जीवन व्यतीत करने वाले लोग हैं, स्वाभाविक है, उनका महत्व भी है, उनको लोग मानते भी है, उनको अनुकरण भी करते हैं. ऐसे व्यक्तियों का निर्माण ये हमारा काम है. आगे भी वही काम करेंगे. कोणाला तरी वाटेल काय काम आहे, आणि मग परमपूज्य मोहन भागवतजी पुढे म्हणतात ते कशासाठी, तर जी लोक आज ही चर्चा करतात, हे माझं वाक्य आहे, म्हणजे मोहनजींचं नाही, नाही तर त्यातनं गैरसमज नको व्हायला, की जी लोक जगात आज चर्चा करतायत की व्यवस्था बदलल्या पाहिजेत, व्यवस्था अडचणीच्या आहेत, राजकीय व्यवस्थांमध्ये त्रास आहे, ओव्हरऑल आपल्या व्यवस्थांमध्ये अडचणी निर्माण होत आहेत, मग या चांगल्या व्यवस्था निर्माण करण्यासाठी चांगला समाज निर्माण झाला पाहिजे. त्या चांगल्या समाजामध्ये समाजातीलच आदर्श जीवन जगणारी लोक आहेत, असली पाहिजेत, तेवढंच आमचं काम आहे. आणि असा साधा विचार एवढा व्यापक परिणाम देणार आहे, याच्यावर जगाचा भरोसा नाही आहे. पण तोच विचार त्या संस्कृतीला जपून राष्ट्र निर्माण करतो आणि त्याचे जनक असलेले आपले परमपूज्य प्रथम सरसंघचालक डॉक्टर हेडगेवारजी आणि त्याच्या पुढे तेच काम पुढे नेणारे गोळवळकर गुरुजी असतील, देवरसजी असतील आणि अन्य सगळे आपले सरसंघचालक, यांना समजणं याचा अर्थ आपली संस्कृती समजणं, आपलं राष्ट्रीयत्व समजणं, आपल्या व्यवस्था सुधारणं, आपलं चारित्र्य निर्मितीच्या कामामध्ये सहयोग देणं आणि त्या कामाची सवय समाजाला लागण्यासाठी ते कळलं पाहिजे, म्हणून हे नाटक आणि तो प्रयोग आपण सगळे करतात. आमच्या विभागाकडून अजून प्रयोग तर होतीलच, पण व्यक्तिगत माझ्या मतदारसंघात मी सुद्धा एक आमदार म्हणून व्यक्तिगत निधीतून याचे प्रयोग करीन आणि त्याच्या तारखा तुमच्याकडनं घेईन, हे या ठिकाणी सांगतो, शुभेच्छा देतो. आणि तुमच्या आणि नाटकामध्ये मी जास्त वेळ घेत नाही, नाहीतर आजकाल रसिक लोक जो भाषण जास्ती करतो त्याच्यावर राग जास्त ठेवतात आणि त्यामुळे इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.